नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, आजच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. गेल्या चोवीस तासात पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, राजस्थान, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशच्या बहुतांश भागात किमान तापमान पाच पॉईंट आठ अंश सेल्सिअस या ठिकाणी नोंदवले गेले आहे. पुढचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सेंद्रिय खताच्या वापरामुळे जमिनीची सुपीकता वाढते, त्यामुळे फायदेशीर जीवाणूची संख्यासुद्धा वाढते आणि शेतकऱ्यांना अधिक उत्पादन मिळते. सूक्ष्म पोषक घटकाचा चांगला स्रोत मातीची सुपीकता सुधारते, मातीचे भौतिक गुणधर्म सुधारता येते, मातीचं पाणी आणि पोषक धारण क्षमतासुद्धा सुधारते. पुढचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान टाळण्यासाठी स्मार्ट प्रकल्पाअंतर्गत कांद्याची भुकटी करण्याचा प्रकल्प शेतकरी उत्पादक कंपनीमार्फत राबवण्यात येणार असल्याचं माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी या दरम्यान दिलेली आहे. पुढचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शेतकऱ्यांना दिलासा देणारी अपडेट आहे. आता केंद्र सरकार तूर उत्पादकांना शंभर टक्के खरेदीची हमी देणार आहे. केंद्र सरकार आता नाफेड आणि एन सी एफ पोर्टलद्वारे शेतकऱ्यांकडून पंचवीस टक्के नव्हे तर शंभर टक्के तूरडाळ खरेदी करणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. ही अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शेतकरी मेळावा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत झाला. शेतकऱ्यांचे अरिष्ट दूर व्हावे यासाठी गत दीड वर्षात विविध माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना चव्वेचाळीस हजार रुपये कोटीची मदत केली असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. तसंच या ठिकाणी म्हटलं की शेतकरी व परिसरातील तालुक्यांना त्याचा लाभ होणार आहे. म्हणजे कारखाने सुरू झाले आहेत. आता राज्यातील शेतकरी आत्महत्या कमी करण्यासाठी टास्क फोर्स स्थापना केली. शेतकऱ्यांनी खचून न जाता आधुनिक सेंद्रिय प्रयोगशील शेती केली पाहिजे असंही ते या ठिकाणी म्हटले आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.